Good morning. माझे नाव मथुरा तानाजी चव्हाण. मी नूतन मराठी विद्यालय या शाळेत शिकते. माझ्या टीममध्ये ऋतुजा, हर्षद, वेदांत आम्ही आहोत. आमच्या प्रकल्पाचे नाव एक जिल्हा एक उत्पादन स्मार्ट प्लॅटफॉर्म आहे.
भारत देश विविध संस्कृती, परंपरा व कलेचा समृद्ध आहे. वाढत्या औद्योगिकरणामुळे वाढत्या औद्योगिकरणामुळे स्थानिक खेळणी मागे पडत आहे. चीनसारख्या मोठ्या देशाकडून आयात केले जाणारे खेळणी, उत्सव, उपकरणे यामुळे स्थानिक कारागीर व स्थानिक उपकरणांचा स्थानिक कारागीर व स्थानिक उत्पादनास चालना मिळत नाही व मागे पडत आहे. भारत एक जिल्हा एक उत्पादन ही भारत सरकारची विकसित भारत आणि आत्मनिर्भर भारतचा मिशनचा एक भाग असू शकतो.
रोजगार आणि उद्योजकता वाढवण्याचे उपाय. अटल इनोव्हेशन मिशन भारतात नवोन्मेषाची संस्कृती निर्माण करण्यासाठी भारत सरकारचा हा एक प्रमुख उपक्रम आहे. स्टार्टअप इंडिया भारतातील नवीन उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी ही एक महत्त्वाची योजना आहे. कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय भारतातील नवीन तरुणांना रोजगार दे रोजगार देण्यासाठी योग्य प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार योग्य बनवण्यासाठी हे मंत्रालय विविध योजना राबवत असते.
या प्रकल्पामुळे आपला भारत देश आत्मनिर्भर होणार आहे. प्रत्येक प्रदेश आपल्या आवश्यक वस्तूंचे वस्तू तयार करू लागल्यास वस्तू परदेशी परदेशी वस्तूंवर अवलंबित्व कमी होईल. ग्रामीण रोजगार वाढ, स्थानिक व ग्रामीण दोन्ही पातळींवर रोजगार रोजगार वाढ रोजगाराची संधी वाढेल. स्थानिक अर्थव्यवस्थेत विकास, ग्रामोद्योग, हस्तकला, कृषी आधारित व्यवसाय व्यवसायांचा विकास होईल. वाहतूक व आयात वाहतूक व आयात यांची बचत, स्थानिक उत्पादनामुळे देशाच्या आर्थिक आर्थिक सामर्थ्य आर्थिक संसाधनांची बचत होईल. पर्यावरणीय संतुलन, स्थानिक उत्पादनामुळे प्रदूषण व कार्बन उत्सर्जन कमी होईल. ग्रामीण भागाचा विकास, ग्रामोद्योग, सूक्ष्म व लघु उद्योगांचा उद्योगांना प्रोत्साहन मिळेल. राष्ट्रीय स्थिरता व एकता, या प्रकल्पामुळे सर्व राष्ट्र राष्ट्रांमध्ये स्थिरता व एकात्मता वाढेल.
एक उत्सव, एक जिल्हा, एक उत्सव, उत्स खेळणे उत्सव ही आमची कल्पना केवळ स्थानिक उत्पादन आणि वारसा जपणे, रोजगार वाढवण्यापुरती नाही, तर भारताच्या संस्कृतीत वारसा नव वारसा जपण्याची नवसं नवसंजीवनी आहे. भारताचे भारताचे भारताची परंपरा व आधुनिक तंत्रज्ञान यांचा यांचा सुंदर संगम घडवून आत्मनिर्भर भारत, वोकल फॉर लोकल या उद्दिष्टाने पुढे नेईल. Thank you.